आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
Sitaram चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन। पुनि पुनि कितने हो सुने सुनाए, हिय की प्यास बुझत न बुझाए।
श्रुतिधर गुणधर ज्ञानधर विद्याधर दो भ्रात, आत्मसाध करते चले गुरुवर की हर बात। ललित कला और वेद शास्त्र का पाठ पढ़ाते हैं। luv Kush के घट ज्ञानामृत से भरते जाते हैं। अस्त्र शस्त्र में गुरु दोनों को निपुण बनाते हैं। luv Kush के घट ज्ञानामृत से भरते जाते हैं। ब्रह्म मुहूर्त की बेला कहो ओम हरि ओम।
हरि ओम हरि ओम।
हरि ओम कहे से पावन हो रोम रोम।
हरि ओम हरि ओम।
रामायण का पारायण luv-कुश को सुगुरु कराते। पुरुषोत्तम श्री राम चरित का हर अध्याय पढ़ाते। वर्णन किया राम अवतार, नृप दशरथ घर चार कुमार। फिर विवाह का सुखद प्रसंग, सिय ब्याही कर शिव धनु भंग। राम लखन सिय का वनवास बखाना, सीता हरण लंक को कपि का जाना। लंका दहन कियो Hanuman, Ravan वध कियो श्री भगवान। पुनि वर्णन किया वह अध्याय, सिय पर जहां हुआ अन्याय। गुरु से रामायण सुनकर luv-कुश दोहराते हैं।
अवध में ऐसा ऐसा एक दिन आया, निष्कलंक सीता पे प्रजा ने मिथ्या दोष लगाया। अवध में ऐसा ऐसा एक दिन आया। सीता ने जिस नगरी पे ममता का आंचल डाला, निर्दय होकर उसने माँ को दे दिया देश निकाला। सीता कुछ समझ न पाई, हत प्रभु रह गए रघुराई। यूं भाग्य ने करवट बदली, वो प्रलय की आंधी आई। जनमत पर नत विवश राम भी सिया को रोक न पाया। अवध में ऐसा ऐसा एक दिन आया। चल दी सिया जब तोड़ कर सबने नाते मोह के, पाषाण हृदयों में न अंगारे जगे विद्रोह के। आकाश धरती देवता सब देखते ही रह गए, विधना के इस अन्याय को क्यों मौन रहकर सह गए?
अतिसुंदर, अतिसुंदर.
ही कथा इथेच संपते का गुरुदेव?
नाही, अजून ही कथा संपली नाही.
मग याच्या पुढची कथा तुम्ही लिहिली नाही?
लिहिली आहे.
मग मला शिकवाल
नाही,
का गुरुदेव?
अजून ते ऐकवण्याची वेळ आली नाही, पण लवकरच ती वेळ येणार आहे. तेव्हा मी कथेचा शेष भाग तुम्हाला शिकवेन.
गुरुदेव, ज्या श्रीरामांना तुम्ही स्वतः भगवान विष्णूचा अवतार म्हणता, काही त्यांचीच कथा आहे का?
होय वत्स, ही त्यांच्याच नरलीलेची कथा आहे.
जेव्हा त्यांना सीता मातेच्या पवित्रतेवर स्वतः विश्वास होता, तर मग त्यांनी लोकांच्या म्हणण्यावरून सीतेचा त्याग का स्वीकारला बरं? त्यावेळी तर आपल्या पत्नीची साथ देणं त्यांचा धर्म होता.
परंतु देवी सीतेचं सुद्धा हेच मत होतं.
मग काय झालं? पत्नी जर एखादी चुकीची गोष्ट करेल तर पतीनं ती मान्य करायला हवी? माझ्या मते तर सीता मातेचा त्याग अनुचित होता.
उचित आणि अनुचित याचा निर्णय तर इतिहास करेल, परंतु महाराज राम यांनी जे केलं ते राजधर्माला अनुसरूनच केलं.
राजा धर्माच्या नावावर इतका मोठा अन्याय करू शकतो, ही गोष्ट तर मला समजतच नाहीये. अरे, कुणावर इतका चिडतो आहेस? कोणत्या राजाने इतका मोठा अन्याय केला आहे?
राजा रामाने.
तुम्ही लोक महाराज श्रीरामांबद्दल बोलताय का?
हो आई, आज गुरुदेवांनी श्रीरामाद्वारे आम्हाला सीतामातेच्या त्यागाची कथा ऐकवली. तेव्हापासून दादा काही शांतच होत नाहीये.
कुश बाळा, श्रीराम आपले राजा आहेत, त्यांच्यावर रागवणं कदापिही उचित नाहीये। परंतु राजा इतका मोठा अन्याय करेल हे सहन करणं पण उचित नाहीये। त्यांनी कोणताच अन्याय केला नाही। एका निर्दोष पत्नीला ते स्वतः सुद्धा पवित्र मानत होते. केवळ काही लोकांच्या म्हणण्यावरून घरातून बाहेर काढणं हे सर्वथा अनुचित आणि अन्यायपूर्ण कार्य होतं. साधारण मनुष्य हेच म्हणेल. हो, साधारण मनुष्याचा हाच निर्णय असू शकतो, परंतु श्रीराम साधारण मानव नाहीये. त्यांना या अवतारामध्ये मर्यादा पुरुषोत्तमाची अधिक कठीण परीक्षा निभवायची आहे. त्यांच्यासाठी एका आदर्श राजाचा धर्म एका पतीच्या धर्मापेक्षा अधिक महत्त्वपूर्ण होता, कारण राजाचा प्रत्येक कर्म सगळ्या प्रजेच्या जीवनावर खोल प्रभाव टाकत असतो. त्यामुळे त्यांनी तेच केलं जे एका आदर्श राजाला केलं पाहिजे. पण राजाचा निजी धर्म काहीच नसतो का? बिचाऱ्या पत्नीला वनातल्या काटाकुट्यात पाठवून स्वतः राजमहालाचं ऐश्वर भोगणं हा कुठला न्याय आहे? ते तुला कुणी सांगितलं की ते स्वतः राजमहालाच्या ऐश्वर्यामध्ये हरवून गेले होते? त्यांनी तर आपल्या जीवनातल्या सगळ्या सुखांना सीतेबरोबरच वनवास दिला. गुरुदेवांनी हे सांगितलं नाही का की ते राजमहालात सुद्धा एका संन्याशासारखे राहत आहेत?
नाही, गुरुदेवांनी तर सीतामातेच्या त्यागानंतरची कथा ऐकवलीच नाही. म्हणाले वेळ आल्यावर सांगतील. तुला कदाचित पुढच्या कथेबद्दल ज्ञान आहे. सांग ना आई, पुढे काय झालं?
मला तर गुरुदेवांनी इथपर्यंतच कथा सांगितली. मग तुम्हाला हे कसं माहीत आहे की महाराज श्रीराम राजमहालात कसे राहतात ते? ते राजा आहेत. आदर्श राजाचं जीवन तर प्रजेच्या समोर खुल्या पुस्तकासारखं असतं. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या प्रजेला माहीत आहेत. मी पण त्यांची प्रजा आहे म्हणून मलाही माहीत आहे.
मग आई, सीतामातेचं काय झालं? त्या कुठे गेल्या तुम्हाला माहिती आहे?
हे तर गुरुदेवांनाच माहीत आहे.
गुरुदेव तर म्हणतात की वेळ आल्यावर सांगतील.
बरोबरच म्हणतायत. वेळेची वाट तर बघावीच लागते. काही असो, मी या अन्यायासोबत कधीही सहमत असू शकत नाही. जर मला कधी महाराज श्रीराम भेटले तर मी त्यांना स्वतः हा प्रश्न विचारेन की तुम्ही तुमच्या निर्दोष पत्नीला घरातून का काढलं?
हो, मी सुद्धा हाच प्रश्न विचारेन महाराजांना. पण दादा, आपली भेट महाराजांसोबत का होईल? ते तर राजा आहेत, आपण वनवासी.
काय माहिती कधीतरी हा अवसर मिळेल. गुरुदेव म्हणतात की जर संकल्प दृढ असेल तर देव त्याला अवश्य पूर्ण करतो. त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की कोणत्या ना कोणत्या दिवशी आपली भेट महाराज श्रीरामांसोबत अवश्य होईल.
द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्ति सर्वज्ञं शान्ति शान्ति।
कल्याण असो. महाराज राम, आज आपल्या जन्मदिवसाच्या दिवशी मी आपला राजगुरू वसिष्ठ चारी दिशांच्या समस्त ऋषींकडून आशीर्वाद देतो की आपले नेहमीच कल्याण हो. आपण स्वतः मूर्तिमंत धर्म आहात, म्हणूनच जिथेही आपल्या नावाचं उच्चारण होईल तिथे धर्माची वृद्धी होईल.
महाराज, मी आपले मंत्रिमंडळ आणि अयोध्येच्या प्रजेकडून आपल्या जन्मदिवशी आपल्याला अभिवादन करतो. ह्या शुभक्षणी जर गुरुदेवांनी आज्ञा दिली तर मी तो प्रस्ताव आपल्या समोर ठेवतो जे प्रजेच्या मनात आहे.
आर्य सुमंत, जे प्रजेच्या मनात आहे ते राजापर्यंत पोहोचवणं मंत्र्याचं कर्तव्य आहे. त्यासाठी आज्ञेची गरज नाही.
आर्य सुमंत, आपल्याला जे बोलायचं आहे ते निसंकोच होऊन सांगा.
महाराज, आपल्या राज्यात प्रजेला समस्त सुख प्राप्त आहे. अयोध्येमध्ये निवास करणारे सगळे मनुष्य प्रसन्न, धर्मात्मा, निर्लोभी, सत्यवादी आणि आपापल्या धनाने संतुष्ट राहणारे आहेत.
आपल्या राज्यात कोणतंच कुटुंब असं नाही ज्याच्याकडे गाय, बैल, धरती आणि धनधान्याचा अभाव असेल. नगरात कोणीही असा नाही ज्याच्याकडे सोन्याचे आभूषण नाही. रामराज्यात हे सगळं आहे महाराज. परंतु
परंतु काय?
हे सगळं असताना सुद्धा प्रजा उत्साहीन आणि शिथिल होत चालली आहे.
कारण?
महाराज, राजाचा हा सुद्धा धर्म आहे की तो निरंतर असे महान कार्य करत राहील ज्यामुळे त्याच्या राजवंशावर प्रजेचा गर्व वाढत राहील. जिथे केवळ स्थिरता वाढत असते तिथे हळूहळू शिथिलता येत जाते. जीवन आणि प्रगतीसाठी उल्हास आवश्यक आहे. उल्हासाचं प्रतीक आहे उत्सव. ज्या राज्यात कोणताच उत्सव होत नाही त्या राजामध्ये प्रजाजनांची हृदय विझलेली असतात. त्यामुळे प्रजेचं मनोबल वाढवण्यासाठी उत्सवांचं असणं आवश्यक आहे. म्हणून आपल्या वंशात नेहमीच राजांनी वेळोवेळी दिग्विजय इत्यादींसारखे महान कार्य केले आहे. अनेक प्रकारचे यज्ञ केले आहे.
ह्याचा अर्थ हा आहे की प्रजेचा उत्साह टिकून राहण्यासाठी कोणता ना कोणता उत्सव आवश्यक आहे.
महाराज, आर्य सुमंताचं जे मत आहे आम्ही त्याच्याशी पूर्णतः सहमत आहोत.
जर सगळ्यांची परवानगी असेल तर आमच्या मनातही राजसूय यज्ञ करण्याचा संकल्प येतो. ह्याला धर्मसेतूही म्हणतात. हा धर्माचं पोषण आणि समस्त पापांचा नाश करणारा आहे. ह्यात राजाचा शाश्वत धर्म प्रतिष्ठित आहे. त्यामुळे हाच राजधर्माची चरमसीमा आहे. जो राजा हा करेल तो अक्षय यशाचा भागीदार होईल.
महाराज, माझ्या साहसाला क्षमा करा, परंतु माझ्या विचाराने आपल्याला अशा यज्ञाची आवश्यकता नाही. यात यश तर अवश्य मिळेल, पण त्याबरोबर भूमंडळातल्या समस्त राजमंडळाचा विनाश सुद्धा होईल. राजसूय यज्ञाचा अर्थ आहे समस्त राजांना युद्धासाठी आव्हान देणं. त्यामुळे पृथ्वीवर जितकेही आत्मसन्मान असणारे पुरुषार्थी आहेत त्या सगळ्यांचा संहार होईल.
हे महाबली रघुनंदन, आज आपल्या गुणांमुळे ह्या पृथ्वीवरचे सगळे राजा आपल्याला महापुरुष मानून आपल्याकडे त्या भक्तिभावाने बघतात, जसा पुत्र आपल्या पित्याला बघतो. मग आपल्याला आपल्या शक्तीच्या बळावर त्यांना वाकवण्याची काय आवश्यकता आहे? हे पुरुषश्रेष्ठ, सगळं विश्व तर असेही आपल्या अखत्यारीत आहे. आपल्याला अशा यज्ञाची आवश्यकता नाही.
हे कैकेयी नंदन, आम्ही तुझे म्हणणे ऐकून खूप प्रसन्न झालो आहोत. शास्त्र असं सांगतं, जर बालकाने सांगितलेला सल्ला योग्य असेल तर त्याला ग्रहण करायला पाहिजे. हे निष्पाप भरत, तुझ्या मुखातून निघालेलं हे धर्मसंगत वचन सगळ्या पृथ्वीची रक्षा करणार आहे. त्यामुळे ह्या उत्तम यज्ञापासून आम्ही आमच्या मनाला बाजूला करतो.
हे रघुकुल नंदन, जर आपण आज्ञा दिली तर एक प्रस्ताव ठेवू.
बोल.
महाराज, अश्वमेध नामक महान यज्ञ समस्त पापांना दूर करणारा, परम पावन आणि दुष्कर आहे, म्हणून आपण याचा अनुष्ठान स्वीकार करावं. प्राचीन काळी असं ऐकलेलं आहे की जेव्हा देवराज इंद्राला ब्रह्महत्या लागली होती तेव्हा ते अश्वमेध यज्ञ करूनच पवित्र झाले होते. म्हणूनच आपण अश्वमेध यज्ञाचंच अनुष्ठान करावं.
सौम्य, तू अतिशय सुंदर प्रस्ताव दिला आहेस. पूर्वीच्या काळी राजा इल भगवान शंकराच्या शापाने स्त्री बनले होते, तेव्हा अश्वमेध यज्ञाचं अनुष्ठान करूनच त्यांनी पुन्हा पुरुषत्व प्राप्त केलं होतं. ह्याच यज्ञाद्वारे इंद्रसुद्धा ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त झाले होते. आम्हालाही याची जाणीव आहे की रावणाचा वध केल्यामुळे आम्ही सुद्धा ब्रह्महत्येचे दोषी आहोत. असं ऐकलं आहे की कुंभोदर ऋषींनी आमच्या अन्न भांडारातून ह्यासाठी अन्न घेणं स्वीकार केलं नाही, कारण आम्ही आजपर्यंत ब्रह्महत्येचं प्रायश्चित केलं नाहीये. म्हणूनच जर गुरुदेवांनी आज्ञा दिली तर आम्ही अश्वमेध यज्ञाची तयारी करू.
महाराज राम, आपण स्वतः पाप आणि पुण्याच्या पलीकडे आहात. आपल्याला ना पाप स्पर्श करू शकते ना पुण्य. तरीही आम्ही अश्वमेध यज्ञ करण्यासाठी पूर्णपणे सहमत आहोत.
यामुळे रघुकुलाची यश पताका चारी दिशांना फडकेल आणि जसे आर्य सुमंत म्हणाले, प्रजेमध्ये सुद्धा स्फूर्ती आणि उत्साहाची लहर उमटेल।
तर प्रभू, माझी ही प्रार्थना आहे की या महायज्ञाचे प्रमुख ऋत्विज आपण असाल। मुनिवर, आपण शास्त्रविधी अनुसार माझा यज्ञ करा आणि ह्या यज्ञाच्या अंगभूत अश्वसंचारण आदी गोष्टींमध्ये ब्रह्मराक्षस वगैरे विघ्न टाकू शकणार नाहीत असा उपाय करावा। आपला माझ्यावर विशेष स्नेह आहे. आपण माझे गुरु आणि परम महान आहात. ह्या यज्ञाच्या भाराला आपणच तोलून धरू शकता.
आपण मला हा मान देत आहात, त्यामुळे माझं जीवन सफल झालं आहे. हे जे आपण म्हणालात की माझा आपल्यावर विशेष स्नेह आहे, हे सत्य नाही आहे. सत्य तर हे आहे की मी आपला परमभक्त आहे. आधी काळामध्ये जेव्हा परमपिता ब्रह्माने मला जेव्हा सूर्यवंशाचा पुरोहित व्हायला सांगितलं होतं, तेव्हा मी हे सांगून त्याचा स्वीकार केला नव्हता की मला पुरोहितांचं काम मान्य नाही. त्यावेळी ते मला म्हणाले होते की पुढे जाऊन याच कुळामध्ये स्वतः भगवान विष्णू अवतार घेतील, ज्यांच्या पुण्यकर्मांमध्ये तू सहभागी होशील. त्यावेळी मी या कुळाचा पुरोहित होणं स्वीकार केलं आणि तेव्हापासून आपल्या येण्याची प्रतीक्षा करत आलोय. आज आपण या महान पुण्यकारक यज्ञामध्ये मला प्रमुख कार्य सोपून जणू माझ्या 1000 वर्षांच्या प्रतीक्षेचं असं फळ प्रदान केलं आहे जे मला अनेक जन्मांच्या तपस्येने सुद्धा प्राप्त झालं नसतं. मी या यज्ञाचे संपूर्ण उत्तरदायित्व घेतो.
मंगल भवन अमंगल हारी, द्रव हो सुदशरथ अजिर बिहारी।
सीताराम चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन। पुनि पुनि कितने हो सुने सुनाए, हिय की प्यास बुझत न बुझाए।